पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा असून हा बाजार दर मंगळवारी भरतो. मित्रांनो, हा बाजार खास करून जाफराबादी म्हशींसाठी प्रसिद्ध असा मोठा म्हैस बाजार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा म्हैस बाजार हा माझ्या याच्याने आहे, अं, मला जेवढं माहिती आहे तेवढं. पण बाकी लोकांचं, इथल्या व्यापाऱ्यांचं म्हणणं असं की सगळ्यात भारतामध्ये सगळ्यात मोठा म्हैस बाजार धुळ्याचा आहे. कारण की मित्रांनो, धुळ्या हा तीन पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. आता तुम्ही जो हा पूर्ण संपूर्ण पट्टा बघत असणार मित्रांनो, हा सगळ्यात मोठा पट्टा तुम्ही बघू शकता. हा असे मित्रांनो तीन पट्टे ह्या बाजारात भरत असतात आणि सगळे मित्रांनो गुजरातची जाफराबादी म्हशींची खरेदी तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. मोजके एक दोन व्यापारी असतील ज्यांच्याकडे तुम्हाला मुरा म्हशी बघायला भेटतील, जे तुम्हाला पंजाब हरियाणा या साईडनं अ, म्हशी किंवा राजस्थानच्या काही म्हशी तुम्हाला बघायला भेटतील थोड्याफार, पण सगळ्यात जास्त तुम्हाला अ, जाफराबादी म्हशी बघायला भेटतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म- बाजार कसं काय भरलेला आहे, के जी का मंदी आणि काय किमती तुम्हाला व्हिडिओ- व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. भाई नमस्कार.
नमस्कार, बोलो.
कितने भैंसे आज?
आज नौ भैंसा है.
नौ भैंसा है, एक गाड़ी पूरी.
एक गाड़ी.
अच्छा, क्या डिटेल पे जनी है भैंस?
ये जनी है, दो दिन हुए जनने को.
दो दिन हुए जनने में.
दो दिन.
कितना चिक चिक निकाल रही है अभी?
अभी चीक निकाल रही नौ नौ लीटर.
नौ नौ लीटर निकाल रही है.
नौ नौ लीटर निकाल.
अच्छा, क्या नीचे हिलाई क्या पाड़ी?
पाड़ी है, पाड़ी.
पाडी आहे.
पाड़ी है नीचे.
तर अ, मित्रांनो, अ, नऊ नऊ लिटर चिक काढू राहिली. अ, काय ऑफर काय?
इसके दो बीस बोले.
दो लाख बीस हजार.
दो लाख बीस हजार.
तर मित्रांनो, दोन लाख वीस, अ, जणाला दोन दिवस झालेले आहेत. नऊ नऊ लिटर चिक काढते. तुम्ही मागून पोझिशन बघा म्हशीची, है ना. आता यांचा मोबाईल नंबर वगैरे घेईल मी. तुम्ही तो मोबाईल नंबरसाठी पेन वगैरे सोबत ठेवा. मोबाईल नंबर वगैरे लिहून घ्यायचा, व्हिडिओ मागं स्किप करायचा, परत मोबाईल नंबर लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर ही दुसरी बघायला भेटते इकडे. हिची पोझिशन बघा मित्रांनो, हे बघा, हिची पोझिशन बघा, एक नंबर पोझिशन बघा. क्या डिटेल पे सर ये?
तो अभी आठ आठ लीटर चालू है.
आठ आठ लीटर चल रहा है.
आठ आठ लीटर पक्का दूध है, आठ आठ लीटर.
दूध है पक्का? बरं, कितने पेट में होगी? तिसरे में?
तीसरा, तीसरा.
तिसरा पेट आहे मित्रांनो. तिसऱ्या पेटमध्ये गिर जाफर आहे ही पण. अं, आठ आठ लिटर दूध आहे. हे बघा, एकदम ढिले लागलेली आहे. तिच्याखाली बसते बघा. काय ऑफर हिची?
इसके एक अस्सी बोले.
एक अस्सी बोलणे. ठीक आहे मित्रांनो, हिची एक लाख अस्सी. सौद्यावर आल्यावर कमी होऊन जातो. तुमच्यासोबत दलाल असला पाहिजे तुमच्या फेवरचा चांगला, तर शंभर टक्के. इसको वीस लिटर चल रहा है अभी. मित्रांनो बघा पोझिशन खाली, वीस लिटर चालू आहे तिला. तुम्हाला पुढून चेहरापट्टी पण दाखवेल, फक्त अगोदर आता मागून पोझिशन दाखवतो. सगळ्यात जास्त अगोदर तुम्ही व्हिडिओ तुमच्या मित्रांना पाठवा, ग्रुपमध्ये पाठवा, म्हणजे सगळ्यांना आजचा धुळं म्हैस बाजार जो आहे तो बघायला भेटणार आहे. अ, क्या अ, इसकी ऑफर क्या बोली तुमने?
दो लाख बोले.
दो लाख बोली. बीस लीटर चल रहा है दोनों टाइम का?
दोनों टाइम.
दस दस मतलब एक टाइम का. चलो ठीक है. अ, दूसरे में होगी क्या वो भी?
दूसरा, दूसरा.
दूसरा, ओके. इसका?
इसको चीक ही है, कल जनी है.
कल जानी, ठीक है.
आधा चीक धो लिया इसका.
आधा निकाला, आधा बाकी, ठीक है.
बारह लीटर चीक धो लिया इसका.
बारह लीटर धोया. क्या लगता है फिर भी कहाँ तक पहुंचेगा इसका दूध?
इसका टाइम नौ, टाइम का नौ लीटर दूध देगी.
एक टाइम का नौ देगी.
टाइम का नौ.
कितने पेट में होगी अभी?
दूसरा है ये भी.
दुसरा ये, ठीक आहे. तर मित्रांनो बघा म्हशींची पोझिशन. हां, इकडे
वो अभी अठारह लीटर चालू है.
अठारह लीटर चल रहा है. नौ नौ मतलब? हाँ.
नौ नौ लीटर.
बरं.
टाइम का नौ लीटर चालू है.
एक टाइम का नौ लीटर. हाँ, क्या बोल रहे इसका?
हाँ. इसकी एक अस्सी बोले.
एक अस्सी बोल रहे. तीसरे में होगी. ओके, इधर
ये गाभन, ये जने नहीं, ये भी चौथा दिन है इसको जनने को.
ये जनी चौदह दिन हो गए जनने को. कितना दूध निकाल रही?
चौदह लीटर चालू है अभी. चौदह चौदह.
चौदह चल रहा है. ठीक है, क्या ऑफर बोल रहे इसकी?
एक चालीस बोले.
एक चालीस. चलो, और ये गाभी नहीं, इसका क्या बोल रहे हो?
ये गाभन है पाड़ी, आठ दस दिन लेगी जनने को.
पहले में कि दूसरे में? दूसरा है. आठ दस दिन लेंगे.
हाँ, इसके भी एक चालीस.
इसकी भी एक चालीस. तर मित्रांनो, संपूर्ण एका गाडीचा माल मी तुम्हाला दाखवलेला आहे.
ये गिर क्रॉस है.
ये गिर क्रॉस है. इसका क्या बोल रहे हो?
बहुत है का. इसके एक अस्सी बोले.
एक अस्सी. हाँ, गाभे नहीं.
गाभन है ये भी.
ओके, ये
ये भी गाभन है, ये भी गिर है.
अच्छा दे दी क्या?
नहीं नहीं, बाकी है, सब बाकी है.
गाभे सब बाकी. क्या बोल रहे हो इसका?
इसके एक नब्बे बोले.
एक नब्बे.
हाँ.
आपका मोबाइल नंबर बोल दो.
मोबाइल नंबर है eight five five four
Eight five five four
eight five फिर eight five zero double nine five.
eight five zero double nine five.
हाँ,
आपको हिंदी में बोलता है क्या नंबर वापस बोलो.
पंच्याऐंशी चौपन्न पंच्याऐंशी झिरो नऊ पंच्याण्णव.
पंच्याऐंशी चोपन्न पंच्याऐंशी झिरो नऊ पंच्याण्णव. मित्रांनो, मोबाईल नंबर इंग्लिशमध्ये पण मराठीमध्ये पण तुम्हाला सांगितला आहे. व्हिडिओ मागं स्किप करा आणि मोबाईल नंबर व्यवस्थित ऐकून घ्या, लिहून घ्या आणि घ्यायचा असल्यास कॉन्टॅक्ट करा. विनाकारण कोणीही कॉन्टॅक्ट करू नका. हे बघा, पूर्ण चेहरापट्टी वगैरे तुम्हाला दाखवतो मी म्हशींची. हे बघा, हे बघा म्हशी ओरिजिनल जातीच्या म्हशी मित्रांनो तुम्हाला बघायला भेटतील. दोन मिनटं. हम्म. तर चला तुम्हाला मी बाजार दाखवतो सगळ्यात महत्त्वाचा. अं, भूषण भाऊ, रामराम दादा. रामराम भूषण दादा. आपल्या प्रत्येक म्हशीच्या व्हिडिओला भूषण भाऊ नक्कीच आवर्जून पाहतात. बाकी बैल बाजार पाहू नको पाहू, पण म्हैस बाजार शंभर टक्के पाहतात. अं, म्हशींची क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवतो. आज मित्रांनो बाजाराची कंडिशन थोडा मंदीचा वाटतोय. अं, म्हशी आहेत पण कस्टमर थोडं कमी दिसत आहे बाजारामध्ये. चला ठीक आहे, थंबनेलवरती अगोदर जे मी दाखवलं होतं त्या म्हशी तुम्हाला दाखवून देतो मी इथं. अं, या शंभरा थोडाफार प्रमाणात तुम्हाला बघायला भेटतील. ह्या बघा, अं, इंची पण तुम्हाला मी क्वालिटी क्वालिटी वगैरे दा क्वालिटी वगैरे दाखवतो. हे बघा, हे बघा. का की खरेदी सेठ, का की खरेदी?
पालमपुर डीसा, पालमपुर डीसा मेहसाणा.
हां, म्हैसाणा, पालमपूर डिसा म्हैसाणा. ठीक आहे, किंमत विचारतो शंभर टक्के. हां, पालमखेड. ठीक आहे मित्रांनो, अगोदर तुम्हाला मी क्वालिटी दाखवतो, नंतर एक सरासरी किंमत विचारून घेतो, है ना. अं, जवळपास सगळ्या जणलेल्या दिसत आहे.
ये आगे दिखा लो, आगे आगे बैठे लो आदमी।
हो, दोन हा दोन मिनिट, दोन मिनिट बस, एक दिखा देता क्वालिटी. मित्रांनो क्वालिटी बघा, हे बघा मित्रांनो, इथं काय माहिती काय, बाजारामध्ये व्यापारी बरेच आहे ना, किमती सांगत नाही किंवा म्हशी दाखवू देत नाही, असं करत असतात. अं, म्हणून आपण फक्त काय करतो, दुरून कॅमेरा वगैरे दाखवतो, है ना. राम राम आकाश भाऊ, वेलाने खुर्दम पाहता. शशिकांत पाटील, अं, समाधान भाऊ राम राम. शशिकांत पाटील, शेतकरीचे खरेदी केले म्हशी दाखवा. ठीक आहे, अजून खरेदी चालू आहे. सकाळचा टाईम अजून अं, खरेदीची आहे मित्रांनो. ही खरेदी मागचा जो काळ असतो म्हणजे तीन वाजेनंतर हे म्हशी बाहेर निघत असतात. तीन वाजेनंतर म्हशी बाहेर निघत असतात, म्हणून आता थोडं दाखवणं थोडं हेच आहे, कारण की ज्यांनी कोणी म्हैस घेतली पावती करत परत टाईम होऊन जातो किंवा मग पैशाचा बजेट असतो, दूध धुवायचं असतात, त्यामुळे थोडा टाईम होतो. तीन वाजेनंतर मित्रांनो म्हशी या बाहेर निघत असतात मार्केटमधून. बघून घ्या. दादा, क्या क्या कीमत की भैंस है अपने पास अभी? हाँ भैया,
ये बताएंगे, बताऊं भैया
एक एवरेज कहाँ से कहाँ तक उतना बता दो सिर्फ.
ये लाख से लेके एक दस तक है.
लाख से लेके एक दस तक. मित्रांनो, एक लाखापासून ते अं, एक दहापर्यंत आहेत. ठीक आहे, हे बघा म्हशी दाखवून दिल्या आहेत. तर अं, चला अजून जाऊ आपण पुढं दाखवू. राहुल पाटील, राम राम भाऊ, राम राम. ये देखो, ये कितना चिल्ला रहा है
और अंदर का माल है ये प्लेटा.
पाँच दिन बाद बैठने को नहीं होगा इसको, बैठने को
प्लेटा.
हाँ, बीस लीटर दूध काढ़ेगी भाई.
जो ऐसा समझ लो इसको, भैंस को जो पूरा अड़ान निकाल लेगी, ऐसा बनेगी। आठ लीटर का स्टैंड लगवा लो इसके, आठ लीटर का पूरा.
हे बघा मित्रांनो, चालू आहे सौदा, तिचा सौदा चालू आहे.
अमूल डेयरी में नंबर वन आ गई दूध में, अमूल डेयरी में नंबर वन.
अरे जो जमाने का है, ये जमाने का है, ये पहले देखो इधर पांच लीटर का स्टाफ लगवा के लेगा, स्टाफ लीटर का स्टाफ पूरा.
हाँ, जो ताजे टोपा मांस को हवा लगने का. हाँ, माल कैसा है? टाइम लगा ले टाइम.
बघा मित्रांनो, असा लाईव्ह सौदा चालतो.
स्टोरी लगा ले,
हातात राहील सौदा, सौदा काहीच समजणार नाही, सौदा हातात असेल.
बोलो बाबा, बाबा हाथ में ले ले, गाने में ले ले, बोलो.
हाँ, इंस्टाग्राम पे स्टोरी लगा इसकी, इंस्टाग्राम पे स्टोरी.
हो.
भैंस है इसको पहले भैंस भैंस देख पहले जरा, माल पहले जरा, पहले दूध में संबंध है, दूध में संबंध है.
प्लेट है मालो, प्लेट है निहाल कर देगी दूध में.
माल देख पहले, आराम देख पहले जरा.
सामने कटान चट्टी का गार्डन.
इतना कमरे में बहुत पड़े हुए हैं यहाँ. भैंस देख पहले नीचे गावन का चुन निकालना पड़ेगा, गावन का, गावन का चुन निकलेगा उसका. माल देख पहले, माल क्या है ये?
बापूजी के गांव के खिलौने दे, देख टोंट मांगा बापूजी के गांव के खिलौने दे.
माल देख पहले, माल ऐसे निकाल देगा
हाँ, निहाल कर देगी, निहाल.
बगैर टिकट ताज महल है, बगैर टिकट ताजमहल.
सही वाला बताओ, झूठ वाला मत बताओ.
सही वाला,
निहाल कर दे, निहाल. बराली का वाला, बराली गैया गांव के खिलौने ये, कृष्ण गैया के गांव के खिलौने हैं.
सही वाला है। भैंस देख पहले जरा, सही वाला तो फिर सही वाला, सही वाला बोलेगा तो मैं दो लाख रुपए ले लेगा पूरे, सही वाले के फिर.
दोन लाख रुपए.
माल देख पहले क्या है ये? अबे जर्सी का है, जर्सी का है.
अरे एड़ा हो रहा क्या बता दे बाहर दूंगा तेरे
ऑस्ट्रेलियन हो रही है, ऑस्ट्रेलियन।
ठीक आहे मित्रांनो, आता समजेल कुठे होईल सौदा. लय लंबा चालतो सौदा. ठीक आहे, नाही नाही झाला सौदा. चला, अं, आता इथं काय कमेंट आहे? समाधान भाऊ, सोनू भाऊची शेडीची गाडी कधी येणार? भाऊ, अजून काय कन्फर्म नाही आहे. मला व्हिडिओ अजून आलेले नाही आहेत. अं, आले का नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओ येऊन जाईल शेडींचा आपण. अं, ठीक आहे, आता बघा माल वगैरे. मित्रांनो, आज थोडक्यात जो बाजार बघायला भेटला तो बाजार मंदीचा आहे. त्याच्यामुळे कुठेतरी व्यापाऱ्यांमध्ये उदासी बघायला भेटते, म्हणून व्यापारी देखील किमती वगैरे सांगत नाही, असं पण असतं बऱ्याचदा. कारण की एवढा मोठा बाजार आहे मित्रांनो, एवढ्या मोठ्या प्रमाणात म्हशी येत असतात की कोणीही कुठूनही म्हशी खरेदी करू शकतात. म्हणजे इथं ह्या बाजारामध्ये असं नाही आहे की या व्यापाऱ्याकडे म्हशी आहेत मग तो तुम्हाला काहीही किमती सांगेल, याच्यातला भाग नाही. राम राम दादा, राम राम. याच्यातला भाग नाही आहे. तुम्हाला पूर्ण बाजार मोकळा आहे. म्हणजे खूप मोठा बाजार आहे मित्रांनो, एवढा मोठा बाजार आहे की दिमाग काम करत नाही, एवढा मोठा बाजार आहे. म्हणून तुम्ही कोणाकडनंही म्हशी घेऊ शकतात. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती एवढा मोठा बाजार आहे तरी पण म्हशीच्या किमती कुठेही कम तुम्हाला कमी दिसणार नाही. लाखच्या वरतीच तुम्हाला म्हशीच्या किमती चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी तुम्हाला बघायला भेटतील. या बघा, अनस कुरेशी, बोलो बोला दादा. अनस भाऊ, ये तो तुमच्याकडे मी येतो. अनस भाई आ रहा बस तुम्हारे दावन पे आ रहा अभी मैं. पहले इधर का दिखा दूँ मंडप का. मित्रांनो, अनस भाऊजी कमेंट येते आता. अनस भाऊ खूप खूप मोठा व्यापारी आहे धुळं म्हैस बाजारामध्ये. भाऊकडे क्वालिटी असते एक नंबर जबरदस्त. अगोदर म्हैस बाजार बघा, आपण भाऊचा पण व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवणार आहे. त्या अगोदर इकडे बघा तुम्ही, बघा म्हशींची पोझिशन. हे बघा, बघा म्हशी आता असतात, तुंबवलेल्या म्हशी असतात, सगळ्या गोष्टी होत्या. आता हा बघा, हा काय म्हणतोय, याच्याकडे जाऊ.
बोलो दादा, चलो यूट्यूब पर
हो, कितने पैसे?
मैं चौदह भैंसा है.
चौदा पैसा है.
हाँ.
अच्छा मित्रांनो, चौदा म्हशी आहेत. सब जनी के गाभने?
सब जने लिए.
सब जनली है. कितना कितना दूध है दिन का?
बारह लीटर, पंद्रह लीटर, सोलह लीटर वैसी बहुत बड़ी भैंस है सब.
अच्छा, जो सोलह लीटर वाली उसकी क्या कीमत रहेगी?
एक लाख अस्सी हजार.
एक लाख अस्सी. बारह वाले की?
बारह वाले की एक टाइम का बारह लीटर रहेगा.
हाँ, नहीं, एक टाइम का बारह है?
दोनों टाइम का चौदह लीटर, चौबीस लीटर.
चोवीस आहे काय, बता ना जरा.
ये बोले मोटे में बारी कर दो कान का पेल.
आ जाओ.
तर मित्रांनो, म्हशीची पोझिशन बघून आपण बघू बरं की एका टायमाला बारा लिटर सांगताय, दिवसाला चोवीस लिटर सांगताय. हे बघा.
सिल्को सिल्को माल है.
शिल्को शिल्को माल है.
બહુડાનો છે, બહુડાનો.
इसकी एक अस्सी बोल रहे क्या?
हाँ.
ओके मित्रांनो.
जा रही है डेढ़ लाख.
डेढ़ लाख की मांगे जा रही है. अच्छा मित्रांनो.
सुबह से रावण्य कर रहे हैं सब लोग.
सुबह से रावण्या कर रहे हैं.
वलकू भाई गढवी नहीं कहेवाय.
सुबह से रावण्या कर रहे हैं भाई.
विजय भाई.
विजय बापू बोलते हैं.
दावन किसकी?
हिंदी में.
ये भी दामन है, अमित भाई, किशोर भाई.
हमें बोलो, मोबाईल नंबर बोलो.
એકાણું.
एक्याण्णव.
પાંચ.
पाच.
સાતસો.
सात सौ.
Double six.
Double six.
Seven six.
Seven six. नाम?
અમીશ.
अमीश.
किशोर.
अच्छा मित्रांनो, भाऊ बघा मावा केवढा नरम करून राहिला.
હા.
गुजरात का फेमस मावा आहे मित्रांनो. म्हणजे जवळपास मित्रांनो गुजरातमध्ये डायरेक्ट नाईन्टी फाईव्ह पर्सेंट लोक मावा खातात. नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मित्रांनो मावा खाताय लोक. एवढं येडं आहे मावा खायचं, कारण की आता ज्या बकरींच्या गाडीमध्ये येतो ना मी, ते तिकडचे ड्रायव्हर झाले, तिकडे सगळे लोक मित्रांनो मावा लय जबरदस्त मावाचा खप आहे त्यांच्याकडे. भागाबाईची अ बुरा भाई सेठ नम ए मजे में एकदम आरुष है.
मजे में एकदम बढ़िया.
अरे आया तुम्हारा ये इसको लो जरा, भर जाऊंगा भर जाऊंगा मैं इधर पर आप ऑयल का तेल ना भरेगी पूरा.
है नहीं मारेगी, नहीं मारेगी.
इसको लो जरा, मारेगी है? हम्म। कितने पैसे आज?
अपनी पास चौदह में सर.
चौदह पैसे.
हाँ
अच्छा वो भैया ने अभी अपनी दिखाई ना?
ये सब अपनी है.
अपनी.
हाँ
अच्छा मित्रांनो सगळ्या म्हशी भुरा शेठ यांच्यावाल्या आहेत.
मामा
हो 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 आ गए तुम्ही. तर मित्रांनो क्वालिटी बघा मशीनची. आज क्या कीमत की भैंस है अपने पास?
एक नंबर का एक पच्चीस, एक पच्चीस.
एक एक पच्चीस.
हाँ ये चौदह लीटर.
कितना दूध है उसमें? चौदह लीटर, सात सात लीटर मतलब. हाँ हाँ इसका
हाँ इसको कीमत है लाख रुपया.
लाख रुपए. इसमें कितना दूध है?
इसको बारह,
बारह. इधर
इसको दस है.
इसको दस है.
हाँ नव्वद,
इसमें अ, कीमत नव्वद. इसको इसकी नव्वद.
इसके नव्वद.
इसमें कितना दूध?
हाँ इसको बारह है.
बारह है. सब जनी क्या?
सब जने लिए दो कापन है.
दो गाभण है सिर्फ.
हम्म
अच्छा तर मित्रांनो बघू शकता तुम्ही. नंबर बोला.
नव्वाणું सात छन्नू
नव्याण्णव सात शहाण्णव एकवीस नऊ सव्वीस छब्बीस ना?
एकवीस नऊ छब्बीस छब्बीस छव्वीस. हाँ
ठीक आहे मित्रांनो, बुराशे त्यांचा नंबर आहे. जर तुम्हाला नंबर समजणार नसेल तर मला कॉन्टॅक्ट करा, माझ्याकडे नंबर सेव्ह आहे, नंतर मी तुम्हाला त्यांचा नंबर व्यवस्थित सांगून देईल. अं, चांगले व्यापारी आहे, तुम्हाला यांच्याकडे नेहमीच म्हशी बघा बघायला भेटतील. खास करून जंगलात फिरणाऱ्या तुम्हाला म्हशी यांच्याकडे घ्यायला भेटतील. हे बघा, राहुल पाटील आपली पण गाडी येणार आहे हो का? लागन म्हैस बाजार संपूर्ण भागाबाची दावण. आदित्य भाऊ नमस्कार दा, नमस्कार. चला ठीक आहे, अजून दाखवतो बाजार वगैरे. बैल बाजार चेतन दादा बैल बाजार अगोदर दाखवलेला आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन बैल बाजार बघा, तो पण लाईव्ह आपण केलेला आहे. ज्याने कोणी बैल बाजार बघितला नसेल तर याच्या अगोदर मी बैल बाजार दाखवलेला आहे. बैल बाजार शंभर टक्के सगळ्यांनी बघा, एकदा क्वालिटी बघा, बाजार वगैरे बघा कसे सौदे चालतात. व्यापारी लोकांच्या झोपा झालेल्या नाही आहेत इथे, यांचा आतंक वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटतील. हां, याच्यानंतर अजून एक म्हैस बाजार आहे, तो पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अरे वा, इकडं चांगली सोय केली, बघू शकता तुम्ही. रोडाची सोय तर ब्लॉकची केलेली संपूर्ण. हे बघा, ब्लॉक बसवणं चालू आहे. हे रोड म्हणजे गाडी डायरेक्ट इथं येईल, इथून गाडीमध्ये माल भरला जाऊ शकतो किंवा मग लोकांसाठी चालण्यासाठी एकदम बेस्ट. फक्त इथं आता व्यापार जे लोक इथं आहेत यांनी घाण न करायला पाहिजे जास्त, यांनी काळजी घ्यायला पाहिजे. राष्ट्राची संपत्ती आपली संपत्ती हा उद्देश नेहमी डोक्यामध्ये असला पाहिजे.
आपण काळजी घेतली पाहिजे, आपला देश आहे. तर चला बाजार वगैरे दाखवू. तर बघा मित्रांनो, जंगलाच्या म्हशी, गोठ्याच्या म्हशी, तुम्हाला संपूर्ण म्हशी बघायला भेटतील. आज बाजार पाहिजे तसा तेजी दाखवत नाहीये. आहे बाजारमध्ये पब्लिक आहे, पण जे सौदे पाहिजे तसे सौदे घडत नाहीये बऱ्यापैकी, है ना. आता बाजार तुम्ही बघशाल तर तुम्हाला खूप मोठा, बघा तिकडे शेवट लास्टमध्ये पिकअप दिसताय गाड्या, त्या गाड्यांपासून तर डायरेक्ट हे बघा इथपर्यंत हा पट्टा आहे. हां, त्याच्यानंतर इकडं बघा, हा बघा हा शेवटचा पट्टा तिकडचा, तिथून पूर्ण पट्टा येतो बघा शेवटचा. तर इकडे बघा, इकडे इथं पूर्ण शेवट त्या त्या घरांपर्यंत, तिकडे गोठ्यात गोठे येते तिथं तिथपर्यंत मित्रांनो तुम्हाला म्हैस बाजार हा बघायला भेटणार आहे. भागाबाई कोण आहे मला ते नेमकं माहित नाही दादा, मी विसरलो असेल भागाबाई कोण आहे. एवढा मोठा बाजार आहे, नावा लक्षात राहत नाही यांच्यावाल्या. बघा हे बघा म्हशी. तर इकडं दूध वगैरे मोजले जातात. भाऊ काय लिटर दूध आहे? सत्तर रुपये. किरकोळला का आम्हाला घ्यायला? बर मित्रांनो सत्तर रुपये आम्हाला आपल्याला घ्यायला किरकोळला दूध आहे. बाकी त्यांना असेल पन्नास वगैरे असेल त्यांना पन्नास रुपये लिटर यांच्याकडनं घेत असते. सत्तर रुपये इथं सांगताय. हे बघा इकडे सौदा झाला म्हणजे लगेच मशीनचे दूध काढणं चालू आहे. बघा दूध काढणं चालू आहे मशीनचे, सौदा झाला तसंच दुधाची गॅरंटी घेतली जाते. प्रथमेश घेसमा तीन चार महिन्याच्या गाभण म्हशी दाखवा. दादा हा जो बाजार आहे ना, गाभण लागण गाभणसाठी कमी, कारण की इथं डायरेक्टचा माल येतो ना गुजरातून, तर ते लोक कमी आणतात. इथं रात तोलावरच्या म्हशी आणत असतात. जने जनलेला पण खरेदी नाही करत मित्रांनो, डायरेक्ट तोलावरच्या खरेदी करतात, मग त्या प्रवासामध्ये जनतात. जर समजा जनलेली बी खरेदी करतील तर एकदम जवळची जनलेली जास्त उशीर जनलेली खरेदी खरेदी नाही करणार. माप बघा तुम्ही. म्हणून हा बाजार खूप असा कमी बाजार आहे याचावाला, तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण तुम्हाला अजून पुढे दाखवू.
ते मागच्या हप्त्याला माहिती नाही का त्या पोराला काय नाव होतं? त्याचा फोन आला होता.
हे बघा एवढं यांनी पूर्ण टेंडर टाकून ठेवलेला आहे मशीनसाठी, कस्टमरासाठी सगळ्या गोष्टी. तर चला अजून तुम्हाला थोडा तिकडे पण घेऊन जातो. हे बघा इथं हा आहे, इथं हौद बनवलेले आहेत मित्रांनो. असे हौद चार आहेत या बाजारामध्ये, चार हौद टोटल चार हौद या बाजारात बघा.
बघू शकता तुम्ही. दोन मिनटं पायावर पाणी टाकायचं आहे,
बोला बोला, काय म्हशी किंमत किंमत
थोडी बादली टाक, पायावर पाणी टाकायचं.
कशी किंमत किंमत बोला.
हो
काय म्हशी किंमत सांगू का काही?
सांगा किंमत सांगा. काय?
या म्हशी किंमत एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार.
हो, गाबणी आठ दिवसात जाणार.
गाभणी का दूध आणलेली? गाभणी आठ दिवसात आणणार का?
हो, दूध एका दोघं टायमाला दहा लिटर.
किती दूध काढेल ती? दोघा टायमाचं दहा लिटर. कुठल्या व्यापाऱ्याची दावणची म्हशी?
काठियावाड तिथं उमेश भाई.
नाही दावण आपल्या इथं कोणाची? उमेश भाई.
हा
थोडं टाका ना पाणी दादा. बरं, तर मित्रांनो पाय भरला आता क्षणाचा, त्याच्यामुळं <laughs> धुवायला आला तुम्ही तर.
हो, थांब हो.
चला अजून जाऊ आपण इथं. हा भाऊ बोलवतोय इकडं. बोला दादा, म्हैस घेतली का दिली?
नाही, विक्रीला आणले ना भाऊ, गाडी आणली, गाडी आणली नवी ना.
किती म्हशी? नवी का? गाडी आणली का?
हम्म, गाडी आणली.
कुठले दादा तुम्ही?
मी निमखेडीचा आहे.
निमखेडी.
हा, सहा किलोमीटरवर गाव आहे.
निमखेडी.
कायम म्हशी आणतो मी.
बरं, सहा किलो. निमखेडी कुठं आलं?
ते आहे नाही का लावायचं त्याचं नाव?
कोणत्या रस्त्याला आलं निमखेडी?
हे वरखेडी कुंडाने.
वरखेडी कोणा. हां, किती म्हशी आपल्याकडे आज?
हा, नऊ म्हशी.
नऊ म्हशी.
हम्म.
काय काय किमतीच्या म्हशी आपल्याकडे आज?
हे सत्तर हजार पासून तर लाख एक सव्वा लाखापर्यंत.
बरं, सत्तर हजाराची म्हैसा दूध दूध किती?
हम्म. सत्तर हजार म्हैसाला आठ लिटर.
आठ लिटर.
हा,
आणि हायस्ट काय बोलले? लाख सव्वा लाखाची काय किंमत दूध असं?
हे सव्वा लाखापर्यंत. तेरा चौदा लिटर दूध.
तेरा चौदा लिटर जातीवर.
जातीवर हे राहतं बघ किंमत.
हा किंमत रे.
हा, म्हैस बघून सन किंमत.
बरं, आता ही बरं दहा लिटर दूध.
हिला दहा लिटर दूध आहे. एक महिन्याची जनलेली आहे.
हां,
ही मेंढा जाफर म्हैस आहे.
भेंडा जाफर का?
हो.
काय किंमत म्हणता हिची?
हा चाचा, दस लिटर पक्का दूध आहे.
हिची किंमत?
साडेतीन आहे, साडेतीन.
तर मित्रांनो चला इथून दाखव तुम्हाला म्हशींची पोझिशन मेन म्हणजे दाखवणं मेन आहे.
घर की.
हे बघा, हे पण म्हशी आहेत. हे पण म्हशी बघू शकता, निमखेडीची इथे नऊ म्हशी त्यांनी आणलेल्या आहेत. इकडे पण आहेत का? हे बघा, बघू शकता तुम्ही. एक तुम्हाला किमतीचा अंदाज सांगितला. तुमची काही त्यांची?
परभणी.
तुम्ही परभणीचे? परभणीहून आले व्यापारी.
हा हा, दोन घेतल्या ना.
किती म्हशी घेतल्या आता? दोन घेतल्या. कसं काय बाजार वगैरे कसं काय?
हा, चांगला आहे, व्यवस्थित.
चांगला आहे.
हा,
एक नॉर्मली सगळ्यांच्या डोक्यात विचार असतो, जो कोणाला म्हशी घ्यायच्या असल्या किंवा कोणी व्यापारी असतो त्याने थोडाफार इथून घेतला का त्यांचं मन चाललं की आम्ही गुजरातला घेऊ. तुम तुम तुम्हाला नाही वाटत का गुजरातला घेऊन घ्यावा?
नाही ना, चांगला आहे बाजार. नाही नाही, बरा आहे बाजार इथे.
इथंच बरं आहे.
हा.
बरं मित्रांनो, परभणी आलेले आहेत ते. दादा मोबाईल नंबर बोला हो.
सत्तर वीस अठ्याहत्तर अकरा सत्याऐंशी.
सत्तर वीस अठ्ठ्याहत्तर अकरा सत्याऐंशी.
हा, दर मंगळवारी गाडी राहते आणि इथं पण मार्केटमध्ये म्हशी राहतात.
तुमचं नाव? घरी पण भेटतील का म्हशी?
इथं म्हशी राहतात. दावण आहे माझीवाली इथं पंचवीस नंबरला, नव्या मार्केटमध्ये पंचवीस नंबरला.
पंचवीस नंबरला, नव्या मार्केटला पंचवीस नंबरला. मोबाईल नंबर सांगितला?
हा, दुसरा अजून व्हॉट्सअप वाला नंबर पण आहे, शहाण्णव सत्तावन्न नव्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव.
हां सांगा. शहाण्णव सत्तावन्न नव्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव. तुमचं नाव?
नईम शाह.
नईम शाह. चालेल, ठीक आहे.
तर चला मित्रांनो, हे तुम्हाला दाखवलं मी असं. ठीक आहे. तर दाखवला बाजार वगैरे कसं काय संपूर्ण बघितला तुम्ही. जास्तीत जास्त लोकांना पुढे पाठवा बाजार वगैरे. हां, मग तुम्हाला आता मी तिकडे जो तबेल्याचा एक हे गाडीच्या ज्याला म्हशी आपण म्हणतो, ते आपण तशा गाडीच्याच म्हशी आहेत, पण यांना याला मीना बाजार म्हटला जातो. तो तिकडे जुना बाजार आहे, त्याला जुना बाजार असं नाव आहे मित्रांनो. हो बोला.
काय चालू आहे?
बस यूट्यूब चालू आहे. तर मित्रांनो, याला मीना बाजार म्हणतात, त्याला जुना बाजार म्हणतात. मध्ये शेतकऱ्यांचा पट्टा आहे, तो वेगळा असतो. तर तो पण तुम्हाला दाखवतो, फक्त तो ऑफलाईनमध्ये दाखवणार आहे तुम्हाला मी. ऑफलाईन व्हिडिओ बनेल, कारण की हा झाला तुमचा जवळपास वीस बावीस मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ जर कोणी आत्ता चालू जॉईन झाला असेल तर त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघा, तुम्हाला पहिल्यापासून किमती आणि क्वालिटी बघायला भेटणार आहे. तर चला मग मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.